Sambhajinagar मध्ये मध्यरात्री अवकाळी पावसानं हजेरी लावली आणि जिल्ह्यात सगळीकडेच ढगाळ वातावरण आहे.
पाऊस पडलाय, त्यामुळे जो काप
शेतीला काही प्रमाणामध्ये याचा फायदा आणि काही प्रमाणामध्ये फटका बसणार आहे. काय नेमकी सगळी परिस्थिती उद्भवली आहे याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
राज्यभरात थंडीचा कडाका वाढला असताना Sambhajinagar मध्ये मात्र काल रात्रीपासून पावसाला सुरुवात झालेली आहे. शहरात आणि जिल्ह्यात अनेक तालुक्यांमध्ये हा पाऊस झाला आहे. शहरात सुद्धा सकाळपासून रिमझिम पाऊस सुरू आहे, त्यामुळं रस्त्यावर अनेक ठिकाणी पाणी साचलं आहे. तर शहरात सध्या ढगाळ वातावरण असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या ढगाळ वातावरणाचा फायदा आणि फटका हा शेती पिकांना होणार आहे. गहू हरभऱ्याला याचा फायदा होईल. तर पाऊस पडलाय त्यामुळे जो कापूस वेचणीला आला होता तो नष्ट होणार आहे, खराब होणार आहे, त्यामुळे याचा फटका सुद्धा आता शेतकऱ्यांना बसणार आहे. तर दुसरीकडे ढगाळ वातावरणामुळे तब्येतीच्या तक्रारी वाढत चाललेल्या आहे. वातावरणामध्ये व्हायरल फीवर पसरलेला आहे आणि त्याच्या रुग्णांमध्ये वाढ होणार आहे. दम्याचा त्रास आहे त्या लोकांना सुद्धा त्रास होणार आहे, त्यामुळं काळजी घ्यावी आणि शक्य असेल तर घराबाहेर पडू नये असं डॉक्टरांनी सल्ला दिलेला आहे. एकूणच ऐन थंडीच्या काळात Sambhajinagar मध्ये पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे, दमट वातावरण तयार झालेलं आहे, त्यामुळं शेतकऱ्यांना काही प्रमाणात फायदा आणि तोटा असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तर तब्येतीच्या तक्रारी वाढत असल्याने ज्येष्ठांनी काळजी घ्यावी असं डॉक्टर सांगतायत. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती Sambhajinagar.
Zee चोवीस तास.